बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये एसटी चालक आणि कंडक्टरला मारहाण झालेली आहे आणि एसटी न थांबवल्यामुळे बस स्टॉपवरच्या प्रवासी आक्रमक झाले आणि या आक्रमक प्रवाशांनी सोलापूर रोडवर खडकीजवळ या बस चालकाला आणि कंडक्टरला मारहाण केली. आपण पाहतोय एसटी थांबवण्यात आली नाही आणि त्यामुळे प्रवासी जे स्टॉपवर उभे होते ते संतापले आणि त्यांनी या एसटी बसच्या चालकाला तसंच या कंडक्टरला सुद्धा मारहाण केली. आपण पाहतोय प्रवासी संतापले होते, बस थांब्यावर बस थांबवली नाही, एसटी थांबली नाही आणि त्यामुळे एसटी चालक आणि कंडक्टरलाही मारहाण झालेली आहे. प्रवासी इथे संतापले होते आणि त्यामुळे संतप्त प्रवाशांनी या एसटी चालकाला आणि एसटी कंडक्टरला सुद्धा, एसटी वाहकाला मारहाण केली.